VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस साठीच्या मतदार यादीत मोठ्या त्रुटी आणि प्रभागांच्या नोंदीत गोंधळ असल्याचा आरोप करत नवापूर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाने आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले. यामुळे आगामी निष्पक्ष निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार प्रभाग क्रमांक एक ते अकरा मधील बहुतेक मतदारांच्या नोंदी चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या प्रभागात समाविष्ट झाल्या आहेत. हा गोंधळ हेतू परस्पर असल्याचा संशय भाजपने व्यक्त केलाय. ही स्थिती महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट आणि लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नासच्या नियमांचे उल्लंघन करणारी आहे. हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपत असल्याने एवढ्या कमी वेळेत सामान्य मतदारांना चुका दुरुस्त करणे शक्य नसल्याचे भाजपचे म्हणणे आहे. प्रमुख मागण्या: मतदार यादीतील गोंधळाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. संपूर्ण मतदार यादीची पुन्हा तपासणी करण्यासाठी विशेष कृती दल नेमावे. चुकीच्या प्रभागात नोंद झालेले मतदार तात्काळ त्यांच्या मूळ प्रभागात समाविष्ट करावे. मतदार यादी दुरुस्तीसाठी विशेष मोहीम हाती घेऊन नागरिकांच्या मदतीसाठी हरकती नोंदवण्यास मुदतवाढ देण्याबाबत विचार करावा. निवेदन देणाऱ्यांमध्ये कुणाल दुसाने, जितेंद्र लालजी अहिरे, सज्जाद बडुदा, संदीप मुकेश पाटील, जगदीश जयस्वाल यांच्यासह इतर युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनाची प्रत माननीय राज्य निवडणूक आयुक्त मुंबई, माननीय विभागीय आयुक्त नाशिक, माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार आणि माननीय तहसीलदार नवापूर यांनी ही माहिती व पुढील कार्यवाहीसाठी पाठविण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
नवापूर नगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक आता सुरू झालेली आहे, त्या संदर्भात नवापुरातल्या अकरा प्रभागांमध्ये ज्या पद्धतीने सीमांकन झालेलं आहे, मी साहेबा साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो, पण साहेब नसल्यामुळे मी त्यांचे जे कर्मचारी होते त्यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे. माझी एवढीच मागणी आहे की ज्या पद्धतीने सीमांकन झालेलं आहे त्या पद्धतीने एखादा व्यक्ती जर प्रभाग क्रमांक सातमध्ये, आठमध्ये किंवा नऊमध्ये त्याच्या रहिवासी त्याच्या स्वतःचे घर असेल त्याच जागेवर त्याच्या त्याच वार्डामध्ये किंवा त्याच प्रभागामध्ये त्याचं नाव असलं पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. न- भरपूर ज्या ना नवापुरातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्यांच्यामध्ये घोळ दिसत आहे. काही मृत कर्मचारी आहेत त्यांचे सुद्धा नाव काही ठिकाणी तर फोटो माणसाचे आहे आणि बाईचं नाव आहे, असे अनेक गो आपल्याला गोंधळ या ठिकाणी नगरपालिकेच्या ज्या याद्या आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत नवापूर शहरामध्ये जर तुम्हाला निवडणूकच लढायची असेल तर ही पारदर्शक होणार आहे असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले. निवडणूक पारदर्शक होणार आहे म्हणून माझी कर्मचाऱ्यांना विनंती आहे. काही ठिकाणी असे विषय आलेले आहेत का बी एल ओ हे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांना विचारतायत का तुला खरंच याच ठिकाणी तुझं नाव पाहिजे आहे का, तू याच ठिकाणी ठिकाणी राहतो का, असं न करता आजूबाजूच्या लोकांना नवापुरातल्या सगळ्या लोकांना सगळं माहिती आहे का कोण कुठे राहतोय.
आणि कोण कशा पद्धतीने नावं इकडच्या तिकडे करतं हे सुद्धा समोर येऊ राहिलं आहे. माझी कळकळीची विनंती, नवापूर नगर परिषद या ठिकाणी कर्मचाऱ्यांना, काही कर्मचारी सुद्धा वार्डांमध्ये आणि गल्ल्यांमध्ये जाऊन राहिले, पण ते स्पष्टपणे सांगत नाही तर तुझं नाव इथे तर तू तू या ठिकाणी नाव करून घे असं सांगत नाही. काही नावं फॉर्म भरलेले आहेत आणि आधार कार्ड घेऊन कोणाला न विचारता परस्पर नाव इकडच्या तिकडे होऊन राहिले आहेत. म्हणून प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की असं जर कुठे होत असेल तर माझ्या संपूर्ण या निवडणुकीवर बहिष्कार असणार आहे. पारदर्शक निवडणूक व्हावी अशी माझी शासनाकडे मागणी आहे.